बापरे, ही गृहिणी आहे, टिपिकल गृहिणी, लक्षात द्या.
फक्त जे शिकलो ते नाही, जे शिकायला मिळेल तेही आपण करायचं. डार्क टोन करून ती हिरोईन वापराल, म्हणजे गोरी घेणार, तिचा टोन तुम्ही डार्क करणार आणि तिला तुम्ही कॅमेऱ्यावरती दाखवणार. मी मराठीला नावं नाही ठेवत आहे, पण ह्या गोष्टी बदलल्या पाहिजेत. आर्टिस्ट छोटा असो वा मोठा असो, सगळ्यांना सेम ट्रीटमेंट मिळाली पाहिजे.
बरोबर.
मेहनत सगळीकडे, कोणाला कमी लेखू नका, तो जो तो त्याच्या मेहनतीने पुढे जातो. सो आता मला लोक जास्त ओळखतात ते तन्मय पाटेकरमुळे.
तुझी आवडती व्यक्ती? प्रतीक्षा पाटील.
जे आज बाजारात गेला ना तरी पण ए ती पण तन्मय पाटेकरची आई, व्हिडिओ बघणार माझ्याकडे बघणार, व्हिडिओ बघणार माझ्याकडे बघणार. मग ते असं मी स्माईल दिली की तुम्हीच आहे. मी त्याची आजी झाली आहे, त्याची आई झाली आहे, त्याची सासू झाली आहे, त्याची गर्लफ्रेंड झाली आहे, त्याची बायको झाली आहे.
बरोबर.
हा एकमेव व्यक्ती मला असं भेटला की त्याने माझ्यातली कला ओळखली. खूप वर्षांनी ॲक्च्युली मी प्रेग्नंट राहिली होती. छान माझी प्रेग्नन्सी जर्नी खूप छान गेली. खूप प्रॉब्लेममध्ये ती डिलिव्हरी झाली. माझं बाळ फक्त 12 तास जगलं. म्हणजे मला हे शेअर करायला खूप आवडेल की मी बाकीचे असे व्हिडिओ बघते ना किंवा आपण मूवीचे सिरियलचे सीन बघतो ना, बाळ जातं ना तेव्हा ती व्यक्ती वेडी होते, फेकाफेक करते, पण हे असं काही होत नाही. असं म्हणजे माझ्या बाबतीत तरी झालं नाही. खूप रडू येतं, रडू येतं, पण बाळ नसल्यामुळे ना तो काळ माझ्यासाठी जो 1.25 महिन्याचा काळ होता ना तो फार कठीण होता निभवणं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा Only Maniniमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुमच्या समोर अशा मानिनीला घेऊन आली आहे जी उत्तम नृत्य दिग्दर्शिका आहे, उत्तम अभिनेत्री आहे. उत्तम अभिनेत्रीसोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला सांगायला आवडेल की ती Business Icon आहे. तर आज आपल्यासोबत एक अशी manini आहे, ती म्हणजेच शीतल माने. ताई, तुझं खूप खूप स्वागत आपल्या या चॅनलमध्ये.
Thank you.
सर्वप्रथम तू स्वतः परिचय करून देशील आपल्या प्रेक्षकांना तुझा.
नमस्कार, मी शीतल माने शेळके. मी एक अभिनेत्री आहे, नृत्य दिग्दर्शिका आहे, राशी स्टुडिओची संचालिका आहे, समाजसेविका आहे, जे तुम्ही म्हणाल ते मी आहे. आणि खूप खूप धन्यवाद तुझे की तू मला ही एक संधी देते की प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याची. त्यासाठी मानिनीचे मी खूप आभार मानते.
खरं तर मला सांगायला आवडेल की कलाकार म्हणून मी हिचा जो अनुभव घेतलेला आहे तो खूप डाऊन टू the earth आहे आणि याचाच मला तिचा अभिमान वाटतो. मला काय सांगशील तुझा या जीवन प्रवासाबद्दल, म्हणजे थिएटर केलंय तू, नृत्य दिग्दर्शिका, त्याचबरोबर दिग्दर्शक सुद्धा आहेस तू, तर काय सांगशील तू याबद्दल?
तसा प्रवास वेगवेगळ्या वळणावरती आपल्याला वेगवेगळे अनुभव येतात तसं झालेलं आहे. मी 5.5 वर्षाची असल्यापासून या क्षेत्रात आहे. म्हणजे मला डान्सची खूप आवड होती. लहानपणी कुठेही गाणं लागलं की मी नाचायची. तर ते सगळं बघून मग माझ्या शिक्षकांनी शाळेतल्या की बाबा तुम्ही तुमच्या मुलीला डान्स वगैरे शिकवा.
क्या बात आहे.
मग कुठेतरी इन्क्वायरी करून माझ्या मम्मीने डान्स क्लासला टाकलं. नृत्यालिकामध्ये मी डान्स शिकलेली आहे, माझ्या गुरु डॉक्टर किशुपाल मॅडम. आणि तिथून मग उल्हासदादा, पुष्पा दिदी, बरेच माझे गुरु आहेत. तिथून हा प्रवास सुरू झाला. 7th year complete केलं. त्याच्यानंतर काही वर्ष मी क्लासेस घेतले. मग सीडीजचा जास्त जमाना होता. कृणालच्या बऱ्याच सीडीजमध्ये मी आहे. आत्ता मला बघून असं होतं की बापरे, ही मीच आहे का, असं होतं.
<laughs> क्या बात आहे.
मग ते सीडीजमध्ये करता करता मग मी स्वतः कोरिओग्राफ करायला लागली की चला आपल्या कलेचा हा पण एक वापर करूया. मग प्रकाश देसाई अभिनय प्रशिक्षण, बालनाट्य प्रशिक्षणामध्ये पण मी होती, तर तिथेही माझं प्रशिक्षण झालं. हे सगळं करत करत ना जे जे मला म्हणजे माझं असं म्हणणं होतं की फक्त जे शिकलो ते नाही, जे शिकायला मिळेल तेही आपण करायचं. म्हणजे ते करता करता कुठेतरी ते उपयोगाला येतच येतं.
वा,
असा माझा आत्तापर्यंतचा प्रवास आहे.
बरोबर. अगदीच खूप सुंदर प्रवास आहे. मग या प्रवासामध्ये कुठेतरी तुला असं झालं का की एक प्रसंग कोणता की तो तुला लक्षात आहे, नेहमी लक्षात आहे?
असे प्रसंग तर भरपूरच आहेत.
बरं, मग आपण एक काम करूयात, एक चांगला प्रसंग सांग आणि एक वाईट प्रसंग सांग.
वाईट आणि चांगला असं म्हणशील ना तर ॲक्च्युली कामाला मी चांगलंच म्हणते, पण तिथे येणारा अनुभव म्हणजे एक ट्रीटमेंट असते ना प्रत्येक ठिकाणी.
बरोबर.
तर मला मराठीमध्ये अशी ट्रीटमेंट जाणवली ना की तिथे आपल्याला रंगाला खूप डावललं जातं.
बोललं जातं. हो,
म्हणजे तुम्ही लोक डार्क टोन करून ती हिरोईन वापराल, म्हणजे गोरी घेणार, तिचा टोन तुम्ही डार्क करणार आणि तिला तुम्ही कॅमेऱ्यावरती दाखवणार. पण जी खरंच ॲक्टिंग पण छान करते किंवा तिचा टोन पण त्या कॅरेक्टरला जातोय, त्या व्यक्तीला तुम्ही जुमानत नाही.
बरोबर.
हा माझा अनुभव आहे. दुसरा अनुभव, मी हिंदीमध्ये पण कोरिओग्राफी केलेली आहे. माझे प्रदीप कालेकर सर आहेत, त्यांना मी असिस्टंट केलेलं आहे. पण तिथे असा अनुभव आहे ना प्रतीक्षा, की म्हणजे आर्टिस्टला जे हवं असतं ना ते तिथे मिळतं. की नाही का, मॅडम आपको चाय दूँ, मॅडम आपको कोल्ड कॉफी दूँ, मॅडम आपको, म्हणजे एक असतं ना आर्टिस्टला हवं ते तिथे मिळतं. मराठीमध्ये आपल्याला सांगावं लागतं की हे आणा, हे द्या, प्लीज द्या असं. तर हा माझा अनुभव प्रत्येक वेळेला आलेला आहे मराठी इंडस्ट्री आणि हिंदी इंडस्ट्री. मी मराठीला नावं नाही ठेवत आहे, पण ह्या गोष्टी बदलल्या पाहिजेत. आर्टिस्ट छोटा असो वा मोठा असो, सगळ्यांना सेम ट्रीटमेंट मिळाली पाहिजे.
बरोबर. मला काय सांगशील, म्हणजे आता सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, तू स्वतः एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, बऱ्याच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सोबत त्यांनी काम केलेलं आहे. तर मग आत्ता तुला काय वाटतं, म्हणजे थिएटर म्हणा, चित्रपट म्हणा, आता शॉर्ट फिल्म्स म्हणजे यूट्यूबचा जमाना आहे, तर मग तू सोशल मीडियाकडे कसं पाहतेस? म्हणजे सोशल मीडिया चांगलं की वाईट?
बघायला गेलं तर प्रवाहाच्या दिशेने वाहणं म्हणजे आत्ताच्या काळात जगणं आहे.
बरोबर.
मी थिएटर केलं आहे, मी कॅमेरासमोर काम केलं आहे, त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की थिएटरचा जो कलाकार आहे ना तो सगळ्यामध्ये फिट होतो.
बरोबर.
म्हणजे डायरेक्ट शूट करतो ना आपण, कॅमेरासमोर काम करतो ना, तो थिएटरवरती म्हणजे स्टेजवरती करताना त्याला बरेचसे अडचणी येतात असं मला वाटतं. म्हणजे लाऊड बोलणं म्हणा किंवा पाठ नाही दाखवायची आहे प्रेक्षकांना, कॅमेरा कसा ॲडजस्ट होतो आपल्याला.
बरोबर.
सो थिएटरचा आर्टिस्ट आहे ना, तो कुठेही ॲडजस्ट होईल, मग तो सोशल मीडियामध्ये पण होईल.
अगदीच.
फक्त आता माझा जो अनुभव आहे ना, मी दोन्हीकडे कामं केलेली आहेत, स्ट्रगल दोन्हीकडे आहे, मेहनत दोन्हीकडे आहे. पण काही फिल्ममधले आर्टिस्ट सोशल इन्फ्लुएन्सरला कमी लेखतात किंवा काही इन्फ्लुएन्सर्स आर्टिस्टला कमी लेखतात, तर हे नाही झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण मी आता दोन्हीकडे कामं करते म्हणून मला तो अनुभव आहे.
बरोबर.
मेहनत सगळीकडे आहे, कोणाला कमी लेखू नका, तो जो तो त्याच्या मेहनतीने पुढे जातो. सो आता मला लोकं जास्त ओळखतात ते तन्मय पाटेकरमुळे.
वा.
जे आहे ते मी सांगते. म्हणजे मी फिल्म इंडस्ट्रीत पण कामं केली आहेत, म्हणजे बाळूमामा म्हणा, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, गाथा नवनाथांची, ही नावाजलेले सिरियल्स मी केलेले आहेत. भले एक महिन्याचा ट्रॅक, 1.5 महिन्याचा ट्रॅक असे केलेत, पण त्यातूनही मला फेम मिळाला. पण आत्ताच्या जे चाललंय सोशल मीडियाचं, ते मला तन्मय पाटेकरमुळे जो अनुभव आलाय ना, म्हणजे आज बाजारात गेला ना तरी पण ऐ ती पण तन्मय पाटेकरची आई.
सोशल मीडिया, हो.
सो मला खूप छान वाटतं. म्हणजे काही लोकांनी मला टोकलं पण, अगं तू आईचंच कॅरेक्टर करते, म्हणजे तुला असं म्हटलं नाही, मला काहीच नाही वाटत, काम करते मी. मी त्याची आजी झाली आहे, त्याची आई झाली आहे, त्याची सासू झाली आहे, त्याची गर्लफ्रेंड झाली आहे, त्याची बायको झाली आहे.
बरोबर.
हा एकमेव व्यक्ती मला असं भेटलाय की त्याने माझ्यातली कला ओळखली आहे.
वा, क्या बात आहे.
त्यामुळे मला सोशल मीडियाला पण नावं नाही ठेवायची. आज इन्कम सोर्स पण सोशल मीडिया आहे.
असा काही अनुभव आलाय का म्हणजे तिथे तुला असं वाटलं की सोशल मीडिया जास्त चांगलं आहे रॅदर दॅन आपलं फिल्म इंडस्ट्री किंवा थिएटर वगैरे?
हो, कारण आत्ताच्या जगात कोणाला वेळ नाही आहे 3 तासाची फिल्म बघायला किंवा अर्ध्या तासाची मालिका बघायला. पण ट्रेनमध्ये प्रवास करताना किंवा अदरवाईज प्रायव्हेट कारमधूनही प्रवास करताना आपण 30-30 सेकंदाची जी स्क्रीन आपण हे करतो, इंस्टाग्रामवरती रील्स स्क्रोल करतो, तर त्यामुळे लोकांपर्यंत आपण फास्ट पोचतोय. आणि ॲक्च्युली ती पावती अशी आहे ना की बाजारात येता जाता, लोकलमधून येता जाता, लिटरली मला तर ट्रेनमध्ये असे अनुभव आलेत की व्हिडिओ बघणार माझ्याकडे बघणार, व्हिडिओ बघणार माझ्याकडे बघणार, मग ते असं मी स्माईल दिली की हो तुम्हीच आहे, आणि मग ते हे म्हणजे खूप छान वाटतं ती गोष्ट अशी. सो मी असं म्हणेन की प्रवाहाच्या दिशेने व्हायचं तर सगळ्यांनी सोशल मीडिया वापरली पाहिजे. म्हणजे तुम्ही अपडेट असाल तर तुम्हाला कामं मिळणार.
एकंदरीत तुझा जीवन प्रवास ऐकलाय, सोशल मीडियाबद्दलचं तुझं मत ऐकलंय, पण मला जाणून घ्यायला आवडेल की तुझ्या आयुष्यात असा कोणता प्रसंग आलाय का जिथे तुला असं वाटलंय की खचले मी, पण मला यावरून बाहेर निघायचंय, असा कोणता प्रसंग होता का?
तसा प्रसंग म्हणजे बघ, आयुष्य म्हटल्यानंतर खूप गोष्टी घडतात, चांगल्या वाईट सगळंच होतं. पण माझ्या बाबतीत घडलं असं की एक तर खूप वर्षाने मी पर्सनल लाईफ मी कधी शेअर नाही करत, पण काही माझे चाहते आहेत, भले ते हातावर मोजण्या इतके असतील, तर अजूनही मला Instagramवर म्हणा किंवा Facebookवर एक वर्षापूर्वी तरी मॅसेज येत होते की अहो ताई, तुम्हाला बाळ झालं का, काय झालं, तुम्ही फोटो अपलोड करत नाही आहेत का? तर त्यासाठी मला सांगा असं वाटतं की खूप वर्षांनी ॲक्च्युली मी प्रेग्नंट राहिली होती. छान माझी प्रेग्नन्सी जर्नी खूप छान गेली, पण डिलिव्हरी झाली खूप प्रॉब्लेममध्ये ती डिलिव्हरी झाली. माझं बाळ फक्त 12 तास जगलं, 12 तासाने ते बाळ नव्हतं.
बापरे!
तेव्हा मला असं झालं की संपलं की काय माझं आयुष्य. पण मी आहे प्रॅक्टिकल, माझ्या नवऱ्याने मला खूप प्रॅक्टिकल केलं आहे आयुष्यामध्ये. मग तेव्हा मी असा विचार केला की जे गेलं त्याच्यासाठी मी रडत बसण्यापेक्षा जे आहेत त्यांच्यासाठी मी जगेन. म्हणजे त्यामध्ये माझे आई वडील आणि माझा नवरा.
क्या बात!
त्यामुळे माझं असं होतं की दुःख आहेच, पण मी म्हणजे मला हे शेअर करायला खूप आवडेल की मी बाकीचे असे व्हिडिओ बघते ना किंवा आपण मूवीचे सिरियलचे सीन बघतो ना, बाळ जातं ना तेव्हा ती व्यक्ती वेडी होते, फेकाफेक करते, पण हे असं काही होत नाही.
हं.
असं म्हणजे माझ्या बाबतीत तरी झालं नाही. खूप रडू येतं, रडू येतं, त्याबद्दल काहीच दुमत नाही आहे माझं. पण काही ते म्हणजे अति दाखवतात ना त्या गोष्टी मला नाही पटत. मी खूप प्रयत्नाने त्यातून बाहेर आली. तुला खोटं वाटेल, आत्ता ह्या माध्यमातून माझ्या मते कळेल, 1.25 महिना आपल्याकडे पाळतात, कारण माझी डिलिव्हरी प्रॉपर झाली होती.
बरोबर, बरोबर.
सो 1.25 महिना पाळतात, पण 1.25 महिना व्हायच्या आधीच ना तन्मयने एक शूट आणलं होतं.
हं.
स्वप्नील जोशीबरोबर एक ॲड केली होती, राकेशने केली होती, माझ्या मिस्टरांनी. त्याने फोन केला की राकेश आता येईल का, तर म्हटलं येतील. पण आता माझं असं झालं की मला पण जायचं आहे. सो हे म्हणाले की आपण सांगूया घरात की डॉक्टरकडे चाललो आहे.
हो.
उबेर बुक केली, थेट आम्ही शूटला पोहोचलो, शूट केलं, परत उबेर बुक करून घरी आलो. का तर माझ्यातला कलाकार आणि मला ॲक्टिव्ह लवकरात लवकर व्हायचं होतं, कारण बाळ असतं तर मी गुंतत म्हणजे गेली गुंतली असते त्याच्यामध्ये, पण बाळ नसल्यामुळे ना तो काळ माझ्यासाठी जो 1.25 महिन्याचा काळ होता ना तो फार कठीण होता निभवणं.
गेली असती. सो बरोबर.
म्हणजे ते दुखणं होतं किंवा म्हणजे बऱ्याच गोष्टी होत्या, बऱ्याच गोष्टी, तर ते
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. इव्हन माझ्या गावी म्हणजे त्यावेळी आमची यात्रा होती सासरची माझ्या, जेव्हा कळलं की बाळ झालंय <clears throat> त्यावेळी तिकडे एक झाड लावलं, कारण सगळे यात्रेला जमले होते, तर बाळ झालं तर आपण त्याच्या नावाने एक झाड लावूया.
वाह!
पण ते काय क्षणिक सुख होतं आमच्या सगळ्यांचं ते. दुसऱ्या दिवशी असं कळल्या कळल्या रात्रीच, त्याच दिवशी रात्री समजलं समजलं माझे सासू सासरे सकाळीच हॉस्पिटलला आले, मला भेटले. पण मला हा एक अनुभव खूप आला, नातेवाईक, नातेवाईक या शब्दातच पहिला ना आहे ना, तर तो नाच हवा नातेवाईकांसाठी. रक्तापेक्षा ना जोडलेली नाती खूप जवळची आहे.
बरोबर.
म्हणजे माझा नवरा, माझी फॅमिली आणि त्यानंतर माझे फ्रेंड्स. पण नातेवाईक जेवढ्याच तेवढे असं होतं. म्हणजे मी आहे तेच सांगते, मला उगाच कोणाचं चांगलं वाईट असं नाही म्हणायचं आहे, पण जेव्हा आपण पुढे जातो ना तेव्हा आपल्यासोबत असतात आणि कुठे प्रॉब्लेममध्ये असलो ना तेव्हा कोणीच नसतं आपल्यासोबत. सो माझे मम्मी पप्पा, नवरा, माझे भाऊ भाऊचे, माझ्या नंदा आणि सासू सासरे, एवढं माझं छान फॅमिली आहे आणि मी खूप खुश आहे त्याच्यामध्ये. माझीच मैत्रीण आहे, नाव तर नाहीच घेणार. माझे डोहाळ जेवणाचे फोटो वगैरे बघितले. आता त्यावेळी असं झालं होतं की सगळ्यांनाच बोलवता येतं असं नाही आहे आणि जे रेअर कॉन्टॅक्टमध्ये तर त्यांच्यापर्यंत नाही जात आपला मेसेज.
बरोबर. बरोबर.
सो माझी मैत्रीण म्हणाली की अरे वा, इतकं छान डोहाळ जेवण केलं, मला बोलवलं नाही, मी पण आली असती. तर मी म्हटलं अगं राहून गेलं, कारण आम्ही दोघंच सगळं मॅनेज करत होतो, तर राहून गेलं असं. तर ते की माझ्या लग्नाला एवढी वर्ष झाली तरी अजून मला बाळ नाही राहिलं आणि तुला बरं राहिलं. मी हे ऐकून शॉकच झाली. अगं तू मैत्रीण आहेस ना माझी. नाही नाही मला तसं नाही म्हणायचं आहे गं, पण म्हणजे असं म्हटलं ठीक आहे, मला कळलं. आणि मग असं काही घडलं ना की मग ते डोक्यात येतं. म्हणजे मला विश्वास नव्हता हे नजर लागणं वगैरे, पण हे आहे प्रतीक्षा, नजर लागणं आहे. आता मी असं द्विधा मनस्थितीत आहे. आपण काय म्हणतो, कामं मिळवण्यासाठी अपडेट राहावं लागतं.
बरोबर.
अपडेट राहणं म्हणजेच की आपण काय करतोय कामं ते सोशल मीडियावर टाकणं, पण ते टाकलं तरी लोक नजर लावतातच गं.
बरोबर.
मग कामं मिळवायची कशी? नाही खरंच हे कन्फ्युजन आहे लाईफमध्ये. अपडेट राहिलं तर लोक नजर लावतात, नाही राहिलं तर कामं नाही मिळणार, मग करायचं काय हा प्रश्न पडतो दरवेळी. त्यामुळे मला बरेच जण म्हणतात अरे ताई तुझ्याकडे एवढं टॅलेंट आहे पण काय करतेस काय तू? तर म्हणते अरे एक पोस्ट टाकली की दुसरं माझं काम हातातून जातं, तर काय करू मी?
नाही, अगदीच बरोबर. सोशल मीडिया फार महत्त्वाचा आहे आणि सोशल मीडिया म्हटलं तर अपडेट राहणं गरजेचं आहे आणि आपल्याला काहीतरी कुठेतरी आपलं अस्तित्व सिद्ध करायचं आहे तर मग अपडेट राहणं गरजेचं आहे. आता तुझ्या आयुष्यातला असा कोणता क्षण सांगशील का? म्हणजे एकंदरीत की तिथे तुला असं वाटलं की बस आता मी जिंकलाय म्हणजे?
असं बरंच अजून जिंकायचं आहे, पण एक एक प्रसंग असतात. लहानपणी ना म्हणजे माझ्या पप्पांना बापू म्हणतात, बापू शेठ, बापू असं म्हणतात. तर सगळेजण मला बघितली ती बापूंची मुलगी आली.
अच्छा.
तर मी ना त्यावेळी पण बोलली होती पप्पांना माझ्या की एक दिवस असा येणार ना की तुम्हाला बघून बोलणार हे शीतलचे पप्पा.
वाह!
आणि तो क्षण आता मी जगते आणि मला खूप स्वतःला छान फील होतं. म्हणजे माझ्या आईवडिलांना तर होणारच आहे. सो म्हणजे आत्ताच आम्ही देवदर्शनाला वगैरे गेलो होतो ना, तर ते आम्ही एकत्र चालत होतो आणि मी मागे होती, तर माझ्याच मम्मीला एकीने ना फोटो दाखवलं, ओ ह्या त्या आहेत काय?
तर माझ्या मम्मीने बघितलं तर हां हां, ती माझीच मुलगी आहे.
<laughs> वा
सो म्हणजे तिला ते छान वाटलं की अरे माझ्या मुलीला ओळखतायत, तिच्याबरोबर येऊन फोटो काढतायत.
वा.
तर मला असं की हां, लाईफमध्ये अजून काय हवं असं. म्हणजे पैसा प्रायोरिटी आहेच, पण पैशाबरोबर ना माणसं जोडणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आणि ना माझं एकच आहे, फक्त जाण ठेवा. तुम्हाला परतफेड करता नाही आली तरी चालेल, पण फक्त जाण ठेवा. ह्या वाक्यावर मी ठाम आहे. कारण प्रतीक्षा, असे अनुभव आलेत ना, प्रत्येकाला प्रॉब्लेमला मी उभी राहिली आहे, फायनान्शियली पण, फिजिकली पण, ज्या ज्या गोष्टीत उभं राहता आलं तिथे उभी राहिली आहे. पण त्याच व्यक्तींनी नंतर म्हणजे लिटरली असं बाहेर असं केलं गेले, माझं होतं की अरे असे अनुभव आहेत मला.
नाही, चुकीचं आहे हे.
पण माझा देवावर विश्वास आहे प्रतीक्षा. बघ, माझं काहीतरी कुठेतरी हे झालं, म्हणजे बाळाच्या बाबतीत पण खूप जणांचे असे ऐकायला आलं की हिचंच काहीतरी असं असेल म्हणून ते असं झालं वगैरे. ठीक आहे, मग मी माझं असेल काही गेल्या जन्मीचं पाप, ते देवाने माझ्याकडनं असं हे करून घेतलं असेल.
मला काय सांगशील, म्हणजे प्रेक्षकांनो, मी तुम्हाला जसं सुरुवातीला म्हणाले की ही एक business icon आहे, हिचा स्वतःचा एक राशी स्टुडिओ आहे, तर मग आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील, म्हणजे हा business चा प्रवास, हे जे काय केलंयस विश्वनिर्माण, त्याबद्दल?
राशी स्टुडिओ आता आपण जास्त म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्याचं कारण आहे की माउथ पब्लिसिटी आपली जास्त झालेली आहे. आणि राशी स्टुडिओ ही संकल्पना म्हणजे कसं झालं, मी ना पहिल्यापासून बोलायची, भले मी कोरिओग्राफर आहे पण मला स्वतःचं ऑफिस पाहिजे, स्वतः असं स्वप्न होतं.
वा,
सो राकेश माझे मिस्टर, मी त्यांच्याशी ही गोष्ट शेअर करतो, आपण बोलतोच ना, तर चला करूया म्हणायचं. आम्ही पप्पांशी बोललो, पप्पांचीच जागा आहे तर करूया मग असं. तर सुरुवातीला असं होतं की आपण आपल्यासाठी, कारण मी पण डान्स करायची, सो माझाही ग्रुप होता, आम्ही ग्रुप फॉर्म केलेला, शो घ्यायचो वगैरे. पण नंतर नंतर असं झालं की जागा आहे आपली तर आपण ती दुसऱ्यांना देऊन युटिलाइज होईल ना आपली जागा कंटिन्यू, दोन पैसे आपण कमवू, पप्पांना पण देऊ.
बरोबर.
सो अशा अनुषंगाने राकेशने मला असं सुचवलं की आपण असं असं करूया.
क्या बात आहे, खूप छान स्टोरी ऐकली आहे, मला तर असं वाटतंय. मग एकंदरीत आता तू business icon आहेस, business woman आहेस, तर मग महिलांना कसं प्रेरित करशील, महिलांना काय सांगशील?
महिलांना असं मी सांगेन की दुःख येतात जातात, ते त्यांचं काम करतात. मी तुम्हाला म्हणजे महिलांना असं सांगेन की असं धरून नाही बसायचं. आणि बऱ्याचदा असं होतं की मागे पण माझा एक इंटरव्ह्यू झाला होता, त्यामध्ये पण मी बोलली होती, खूप महिलांच्या बाजूने कायदा वगैरे असल्यामुळे ना काही महिला ना कमवतात जास्त ना, त्याचा फायदा घेतात. तर ते करू नका तुम्ही. तुम्हाला business करायचा आहे ना तर तो तुमच्या कुटुंबाला सांभाळण्यासाठी करा.
बरोबर.
खूप गोष्टी आहेत प्रतीक्षा, घरात बसून पण कामं करता येतात.
आज आणि मी जॉईंट फॅमिलीला प्रिफर करते. भले मी आता आम्ही दोघंच राहतोय, मी नाही राहते जॉईंट फॅमिलीत, पण त्याला कारणं अशी आहेत की माझं काम करण्याची जागा माझ्या सासरपासून जरा लांब असल्यामुळे आम्ही दोघं वेगळे आहोत. पण जॉईंट फॅमिली ह्यासाठी मी प्रिफर करेन की तुम्ही तुमचं काम करू शकता. जेव्हा घरात आपले सासू सासरे असतात, म्हणजे आपल्या मुलांना त्यांच्या आजी आजोबांचं प्रेम मिळतं, फॅमिलीचं प्रेम मिळतं आणि शिवाय तुम्ही तुमची बाहेरची कामं करू शकता.
बरोबर. बरोबर.
आणि आहे ते टॅलेंट ओळखायला शिका.
बरोबर.
म्हणजे माझ्यासमोर एवढी लोकं आहेत ना प्रतीक्षा, मसाले छान करतात, त्याचा business केलाय, छोटे छोटे का होईना, आज ना उद्या ते मोठे होणार.
बरोबर.
मेकअप आर्टिस्ट आहेत बरेच, जे घरातच करत होते, स्वतःचं स्वतः करत होते, आता ते बरेच जण बाहेर करायला लागले. परत आता तर जेवणाचे, बापरे, जेवणाचं तर किती प्रकार आता, म्हणजे किती जणांनी ते सुरू केलेलं आहे. लॉकडाऊनने तर सगळ्यांना शेफ करून टाकलं होतं, केक काय, बेकरी काय, सगळं झालं होतं.
हो, अगदी. आता तुला शेवटचा प्रश्न विचारते, त्यानंतर आपण गेम खेळणार आहोत रॅपिड फायर. माझा शेवटचा प्रश्न आहे की तरुणांना थिएटर, फिल्म इंडस्ट्री किंवा सोशल मीडिया काय सजेस्ट करशील?
<laughs> मी तुला पहिलेच म्हटलं ना, थिएटर केलेला आर्टिस्ट आहे ना, सगळीकडे फिट होईल. मग तो सोशल मीडियावरती पण ॲक्टिव्ह राहू शकतो, तो फिल्मसाठी पण परफेक्ट राहू शकतो. सो मी सजेस्ट करेन की पहिलं थिएटरला प्राधान्य द्या. थिएटरमध्ये जे शिकाल ते तुमचं कधीच वाया नाही जाणार.
येस.
सो तुम्ही थिएटरकडे वळा आणि then तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी करू शकता.
चालेल, आता आपण सगळेजण ऐकून घ्या, आपण हिच्यासोबत रॅपिड फायर खेळणार आहे. तर रॅपिड फायर आहे, क्विक आन्सर द्यायचा आहे तुला, बरं? चलो let start. Are you ready? <laughs> Okay, सर्वात पहिला प्रश्न आहे, तुझा आवडता पदार्थ?
अरे बापरे, रॅपिड फायर आहे.
<laughs>
व्हेज की नॉन व्हेज?
कुठलाही.
मग नॉनव्हेजमध्ये चिकन आणि व्हेजमध्ये पावभाजी.
ओके, आता माझा दुसरा प्रश्न तोच होता की वडापाव की पावभाजी, <laughs> त्याचं उत्तर मिळालेलं आहे.
पावभाजी.
एक मराठी चित्रपट जो तुला खूप आवडतो?
मराठी चित्रपट जो आवडतो, बिनधास्त.
बिंदास्त. बिंदास्त चित्रपटासाठी एक शब्द.
बिनधास्त.
<laughs> ओके, तुझं आवडतं गाणं?
मराठीमधलं मला ॲक्च्युली खूप गाणी आवडतात, पण माझ्या नवऱ्याने गायलेलं साजणी हे गाणं मला खूप आवडतं.
ओके, तुझा आवडता अभिनेता?
माझा आवडता अभिनेता,
माझा नवरा म्हणू नकोस बस. <laughs>
पण माझा म्हणजे ॲक्च्युली आवडतो तो आर माधवन हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये श्रेयस तळपदे.
आवडती अभिनेत्री?
आवडती अभिनेत्री मला राणी मुखर्जी.
वा. स्वतःसाठी एक शब्द.
सुंदर.
क्या बात है, आहेस तू त्यातल्या त्यात. आवडतं नाटक?
आवडतं नाटक, मी ज्या नाटकात काम केलं आहे, लगे रहो राजाभाई.
गृहिणी की business woman, कोणती भूमिका कठीण?
कठीण कोणतीच भूमिका नाही आहे, केलं तर सोपं आहे. पण मी असं म्हणेन, गृहिणी कठीण आहे, खरंच सांगते.
<laughs> बरं, मग मी विचारेल की का म्हणून असं वाटतंय?
गृहिणीला कठीण का माहिती आहे? सगळ्यांचे बाबा चॉईसेस असतात घरामध्ये. आत्ता भले आम्ही दोघं आहोत, पण तरी माझी आवड काही गोष्टींमध्ये वेगळी आहे, नवऱ्याची गोष्ट काही आवडी वेगळी आहेत, तर दोन्ही जपणं फार कठीण असतं. आणि business वुमनमध्ये काय असतं माहिती आहे का प्रतीक्षा? मी म्हणेन ते, कारण मी मेन आहे बाबा, मी लीड आहे याच्यामध्ये, सो मी म्हणेन ते.
<laughs> बरोबर.
सो गृहिणी निभवणं खूप कठीण आहे. गृहिणी कठीण,
नृत्य दिग्दर्शिका की दिग्दर्शिका, कोणती भूमिका कठीण?
काम सगळंच कठीण असतं, करू तसं आहे. नृत्य दिग्दर्शन मला आवड आहे, त्यामुळे मला सगळीच कामं सोपी जातात.
तुझी आवडती व्यक्ती? प्रतीक्षा काटे. <laughs> ओके, तुझी आवडती व्यक्ती?
आवडती व्यक्ती, ॲक्च्युली हा प्रश्न चुकीचा आहे, बट ऑब्वियस तू लग्न झालेल्या बाईला विचारशील तर तो नवराच असं येईल, पण आयडियल म्हणशील ना तर माझा मोठा भाऊ.
हा, ऍक्च्युली व्यक्ती मी का म्हणाले, because तू फॅमिलीमधलंही नाव घेऊ शकतेस, फ्रेंड्सचं बी.
हां, सो मी अगं खूप आहेत जे ज्यांना मी आवडते ते सगळे माझे आवडते व्यक्ती आहेत, पण मी आवडली
तुझा आवडता क्रश? मुद्दाम विचारते मध्ये टोकून, तुझा आवडता क्रश?
क्रश नाही मला, हो, चिन्मय उदगीरकर.
आता कोणावर क्रश आलाय का? लक्ष द्या दादा, हा इंटरव्ह्यू तू बघणार आहेस.
त्यांनीच स्वतः मला सांगितलं. आम्ही जांगडगुत्ता नावाची फिल्म करत होतो, तर बट ऑब्वियस आपण म्हणजे मी बऱ्याच सेलिब्रिटींना डान्स शिकवलेला आहे, नो डाऊट. तर त्यावेळी प्रदीप कालेकरांना मी असिस्ट करत होती नाशिकमध्ये, चाळीसगाव असं काहीतरी होतं तिथे, मालेगाव तिकडे आम्ही शूट करत होतो आणि त्यामध्ये बरेच आर्टिस्ट होते, तर चिन्मय उदगीरकर पण होता. तर मी लेडीज आर्टिस्टना मी शिकवत होते आणि जेंट्स आर्टिस्टना दुसरा मुलगा होता तो शिकवत होता. पण बऱ्याचदा असं झालं की चिन्मयला ती स्टेप ना होत नव्हती, खूप रिटेक होत होते. आणि मग मी एकदा गेले आणि मी दाखवलं तर त्याने केलं. सो त्याने लगेच असं ॲप्रिशिएट केलं, वाव मस्त, छान छान. तर मग लगेच मग राकेशने, परत माझ्या फ्रेंड्स पण होते ना तिथे, तर त्यांनी पण आ दीदी आ दीदी असं झालं.
ओ, <laughs>
आणि सेकंड डेला पण ना जेव्हा तो गाडी घेऊन आला ना शूटला, तेव्हा हाय गुड मॉर्निंग असं केलं. सो असं झालं की वाव, म्हणजे तो माझ्याशी स्वतःहून बोलायला येतोय. आणि खरं नाही, पण तो व्यक्ती म्हणून खरंच खूप छान आहे.
ही खूप सिरियस झाल्या.
आणि त्याचं म्हणजे एक आहे, पहिला वेळ कोणतीही म्हणजे कोणतीही व्यक्ती असेल ना, दादा दीदी असंच असतं. सो जेव्हा तो मला की हा दीदी असं म्हणजे ओ शिट असं झालं मला ते.
शेवटचा प्रश्न, तुझं आवडतं ठिकाण?
अगं असं बोलत बोलत तू किती प्रश्न केले.
शेवटचा.
आवडतं ठिकाण माझं घर, माझा नवरा आणि माझं घर असं.
बापरे, ही गृहिणी आहे, टिपिकल गृहिणी, लक्षात द्या. बरं, अजून एक मग फेवरेट आवडता प्रश्न विचारते की तुझा फेवरेट सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर कोण आहे?
बट ऑब्विसली माझा मुलगा आज तन्मय पाटेकर.
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद तू आम्हाला इंटरव्ह्यू दिल्याबद्दल, आमच्या चॅनलमध्ये आल्याबद्दल. प्रेक्षकांना, तुम्हाला आपल्या या मानिनीची कहाणी म्हणजे शीतल मानेंची कहाणी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे जर अशी कोणती कहाणी असेल तर तीही देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तुर्तास इथेच थांबते. खूप खूप धन्यवाद. पाहत रहा Only Manini.